प्रचाराचा टप्पा हा अगदी अंतिम क्षणात पोहोचलेला आहे.
शेवटला I T पार्कचा त्यांना सगळ्यांना इच्छा आहे. नदी pollution, traffic congestion, act like a catalyst, get those works done in a faster and a better way. एअरपोर्टला नाव द्यायला तयार नाहीत अजून राजाराम महाराजांचं, त्याचं नाव द्यायला सुद्धा अजून तयार नाही गव्हर्नमेंट. शेती वाढली पाहिजे, शेती हे आमचं केंद्रबिंदू करायचं आम्ही ठरवलंय, म्हणजे शेतकरी आणि शेती.
अत्यंत मोठ्या शहराची कनेक्टिव्हिटी गेल्या अनेक दिवसांपासून नीट नाही.
आणि मोठे प्लेन सुद्धा याला एकदा सुरुवात झाली की मग ती कनेक्टिव्हिटी खऱ्या अर्थाने वाढेल.
तुम्ही युवकांचा जेव्हा विचार करता तेव्हा तुम्ही बोललात का युवकांचा प्रश्न आहे बेरोजगारीचा.
युवकांचाही प्रश्न, युवकांचा यासाठी रोजगार प मिळाला पाहिजे त्यांना.
बाळासाहेब ठाकरेंसोबत सुद्धा एकदा तुम्ही व्यासपीठावर गेला होता.
गेलो होतो त्यावेळेस उद्धवजी ठाकरे यांनी आता मला जो पूर्णपणे पाठिंबा दिला हा सुद्धा महत्त्वाचाच आहे. नाही, आता महाराष्ट्राचं जर बघितलं, भारतामध्ये नंबर एकचं राज्य होतं पूर्वी.
कुठल्या दिशेने राजकारण चाललंय महाराष्ट्राचं?
प्रतिमारथी आता आलेलेच आहेत आणि त्यावरूनच आपल्याला लक्षात येईल की ही सीट त्यांनी एवढी गांभीर्याने का घेतली आहे.
नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातले काँग्रेसचे उमेदवार श्री छत्रपती शाहू आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. खूप स्वागत करतो मी. आणि आम्ही दोघेही कोल्हापूरमध्ये त्यांचा प्रचार सुरू होता, राधानगरी इथे त्यांचा प्रचार झाला आणि आम्ही आता इथे अत्यंत निसर्गरम्य वातावरणामध्ये त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. खूप धामधुमीत प्रचाराचा टप्पा हा अगदी अंतिम क्षणात पोहोचलेला आहे आणि तुमचा प्रचार सुरू आहे.
शेवटला
लोकांच्या काय भावना आहेत, लोक स्वतःहून तुम्हाला काही वेगळी माहिती देत आहेत का? तुम्ही तर प्रचार करतात, तुमच्यासाठी काँग्रेसचे नेतेही प्रचार करतायत. सतेज पाटील,
सर्वच प्रचार करतात आणि तुम्ही सुद्धा आज बघितलं असेल की पाठिंबा आणि त्यांचे विचार क्लिअर आहेत. आणखीन पाठिंबा एकदम स्वतःहून देतात, म्हणजे त्याचा अर्थ की कोणी त्यांना सांगावं लागत नाही, उत्स्फूर्त ला पाठिंबा देतात.
एक कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचा विकास तुम्ही वेगवेगळ्या अर्थानं सातत्यानं करत आलेले आहे. तुमचं जे योगदान आहे ते इथले लोक सा सातत्यानं त्याचा उल्लेख करतात. पण आता तुम्ही संसदेत या लोकसभा मतदारसंघाचं नेतृत्व कराल तेव्हा अर्थातच तुमच्या समोर काही प्रश्न असतील मूलभूत, ज्याला आपण तुमचं व्हिजन म्हणू या लोकसभा, ते मला जरा विस्तारानं जाणून घ्यायचं आहे.
सगळ्यात प्रथम म्हणजे की विजनचा अर्थ काय होतोय हा प्रश्न तुम्हाला विचारला पाहिजे
व्हिजन म्हणजे या जिल्ह्यासाठी, या लोकसभा मतदारसंघासाठी तुम्ही काही ठरवलं असेल की हे आपल्याला संसदेत जाऊन करायचं.
एक्स्ट्रा. सगळ्यात पहिले म्हणजे जे कामं चालू असतात आणि अनेक गोष्टींमध्ये अनेक कामं चालू आहेत आणि विस्तारित प पद्धतीने चांगल्या पद्धतीने प्रायोरिटाईज करून त्यांना कामं झाले पाहिजे. आणि काही शिक्षणाच्या दृष्टिकोनातून I T park वगैरे सगळ्या अनेकांची इच्छा आहे, पण कुठं आणि किती प्रमाणात, कारण वर्क फ्रॉम होम हे सिस्टीम आहे आहेच आहे सगळीकडं. तर I T पार्कचं त्यांना सगळ्यांना इच्छा आहे. आणि आपली नदी पोल्युशन, ट्रॅफिक कंजेशन हे जरी जरी लोकल प्रश्न असले, खरं म्हणजे ते हे प्रश्न संसदमधले प्रश्न नाही आहेत, तरी त्यांना ते महत्त्वाचे आहेत.
बरोबर
आपले रंकाळा, रंकाळ्याची स्वच्छता आणि अनेक गोष्टी त्याला we have to act like a catalyst आणि get those works done in a faster and a better way.
बरोबर
And of course न नवीन गोष्टी जसे रेल्वे लाईन आहे, रेल्वे लाईन एक झाली पाहिजे, additional line from Kolhapur to Miraj with electrification. Stations have to improve and connectivity सुद्धा वाढली पाहिजे, एअरची कनेक्टिव्हिटीसुद्धा वाढली पाहिजे. अजून एअरपोर्टला नाव द्यायला तयार नाहीत अजून राजाराम महाराजांचं, त्यांच्या काळात जे जे सुरू झालं आहे कोल्हापूरचं airport nineteen thirty nine or fort फॉर्टीच्या दरम्यान. स्ट्रीप अर्थात त्यावेळेस एअरपोर्ट म्हणजे स्ट्रीप असणार फक्त आणि स्मॉल प्लेन could land. त्याचं नाव द्यायला सुद्धा अजून तयार नाही गव्हर्नमेंट. आणि तिथेही कनेक्टिव्हिटी वगैरे वाढली पाहिजे, एज्युकेशनमध्ये फॅसिलिटीज वाढल्या पाहिजे, मॉडर्न एज्युकेशन इथं आज वाढलं पाहिजे. अशा तऱ्हेने शेती वाढली पाहिजे. शेती हे आमचं केंद्रबिंदू करायचं आम्ही ठरवलं आहे, म्हणजे शेतकरी आणि शेती. कारण शेवटी अजूनही <coughs> कोल्हापूर आपला शेतकऱ्यांवर चा जिल्हा आहे. अजून अजून पूर्ण इंडस्ट्रीयल काही झाला नाही. इंडस्ट्री वगैरे या दृष्टिकोनातून सुद्धा प्र प्रयत्न राहणार सगळे. ते लोकांच्या बरोबर, इंडस्ट्रियलिस्टच्या बरोबर त्यातनं त्यांना काय पाहिजे आहे एक्झॅक्टली हे बरोबर समजून घेऊन त्यांच्या त्यांचं सहकार्य घेऊनच पुढचं पुढची पावलं उचलले जातील.
तुम्ही बोलता बोलता महाराज म्हणालात की कनेक्टिव्हिटीचा मुद्दा. एक कोल्हापूरचा आपण जर साधारणतः औद्योगिक विकास, शैक्षणिक विकास आपण पाहिला तर आपल्याला लक्षात येते की या अत्यंत मोठ्या शहराची कनेक्टिव्हिटी गेल्या अनेक दिवसांपासून नीट नाही, ज्याचा परिणाम हा औद्योगिक विकासावर झाला आहे. तुम्हाला मान्य आहे?
झालेलं आहे. एक तर ते बरोबर आहे, कारण एअर कनेक्टिव्हिटी बरोबर नव्हतीच पूर्वी, एअरपोर्टही बरोबर नव्हतं. आता एअरपोर्ट झालं आहे, अजून मोठे प्लेन्स अजून लँड होत नाहीत, त्याला अजून जमीन अक्वायर करायची आहे आणि त्यानंतर ते एक्सटेन्शन होईल रनवेचं आणि मोठे प्लेनसुद्धा याला एकदा सुरुवात झाली की मग ती कनेक्टिव्हिटी खऱ्या अर्थाने वाढेल. ते झालं एअरचं. आणि रेलचं तर पूर्वीचं टर्मिनसच होतं, तर we want to extend the line to को into into the Konkan from Kolhapur. आणि शिवाय बेळगाव टू सावंतवाडी ही एक लाईन आपल्याला करून घ्यायची आहे, कारण खालच्या भागामध्ये त्याची मागणी आहे. आता ते किती शक्य आहे किती नाही ते हा वेगळा प्रश्न आहे, पण पाठपुरावा करावा लागेल.
अगदी बरोबर. अगदी अगदी. तुम्ही एक युवकांचा जेव्हा विचार करता तेव्हा तुम्ही बोललात का युवकांचा प्रश्न आहे बेरोजगारीचा.
युवकांचाही प्रश्न, युवकांचाही साठी रोजगार प मिळाला पाहिजे त्यांना, जे काय ते शिकतात त्यानंतर लवकर रोजगार मिळाला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे.
हो,
आणि युवकांसाठी आपल्याला काय त्यांचे रोजगारासाठीच मुख्य कसं वाढवता येईल ते बघावं लागेल.
कारण मी आता पाहिलं काही लोकांमध्ये फिरत होतो तर युवकांचं पण तुमच्याबद्दल तितकंच प्रेम आदर आहे आणि युवकांबद्दल तुमचं साधारणतः एक मत आहे की त्यांचं शिक्षण हे चांगलं ॲडव्हान्स पद्धतीनं दिलं गेलं पाहिजे. मी थोडं मोठ्या कॅनव्हासवर तुम्हाला विचारतो की महाराष्ट्राच्या तरुणाकडे आज तुम्ही कसं बघता? कारण राजकारणात तुम्ही तुम तुमचे पुत्र उतरले होते दोन हजार नऊला, आता तुम्ही उतरलात, तुमच्या तुम्ही जिंकून आलात तर काही प्रश्नांची तुम्ही सोडवणूक कराल, पण राजकारणाशी तुमचा संबंध राहिलेला आहे तसा.
नाही नाही मी नाही नाही राजकारणाशी संबंध आपल्या घराण्याचा कायमच आहे.
अगदी.
म्हणजे छत्रपती म्हणजे राजकारण आलंच त्यामध्ये काही ना काही अंशी, पण we were always on the periphery or on the tangent you can say.
Yes.
And आणि त्याचा काय काय चाललं आहे काय नाही चाललं आहे हे सगळ्यांना बरोबर चांगलं माहीत आहेच ना. म्हणजे हा क्षेत्र पूर्ण नवीन आहे असं कधीच नाही.
नाही, बाळासाहेब ठाकरेंसोबत सुद्धा एकदा तुम्ही व्यासपीठावर गेला होता, आता त्यांचे पुत्र महाविकास आघाडीमध्ये तुमच्या तुम्हाला जिंकून आणण्यासाठी प्रयत्न करतायत. हा संदर्भ तुम्हाला कसा वाटतो?
होय,
म्हणजे
गेलो होतो ना त्यावेळेस शिवसेनेमध्ये आम्ही इथल्या उमेदवारांच्यासाठी चांगला प्रयत्न केला. So he came as as a good second, the highest for a second त्यांना वोट्स पडले त्यावेळेस. आणि उद्धवजी ठाकरे नी आता मला जो पूर्णपणे पाठिंबा दिला हा सुद्धा महत्त्वाचाच आहे, कारण त्यांनी उच त्यांनीसुद्धा जो सपोर्ट केला आहे त्याच्यामुळे कोल्हापूरची जनतेला जनतेने ते ॲप्रिशिएट केलं.
तुम्ही ही निवडणूक लढतात म्हणून सर्वांच्या नजर आहे. तुम्ही मला बोलता बोलता अनौपचारिक गप्पांमध्ये सांगितलं की खूप वेगवेगळ्या ठिकाणाहून लोक येत आहेत महाराष्ट्राच्या इंटरव्ह्यूज घ्यायला, त्यांना सुद्धा तुम्हा तुमच्याशी बोलायचं आहे, मुलाखती घ्यायच्या आहे. तुम्ही महाराष्ट्राचा विकास, महाराष्ट्राचा औद्योगिक शैक्षणिक विकास गेल्या काही वर्षांतला याकडे अत्यंत तुम्ही डोळसपणे बघत राहिला आहे, तर काय विचार साधारणतः तुमच्या मनात येत होते की कुठल्या दिशेने राजकारण चाललंय महाराष्ट्राचं?
नाही, आता महाराष्ट्राचं जर बघितलं तर महाराष्ट्र हा नम ज मा जगात म्हणतो, भारतामध्ये नंबर एकचं राज्य होतं पूर्वी सगळ्या दृष्टिकोनातून. आताही अजूनही अजूनही काही दृष्टिकोनातून असणार, पण इथले अनेक उद्योगधंदे सगळे गुजरातमध्ये गेले, काही मध्य प्रदेशमध्ये गेले, जे इथं यायला पाहिजे होते ते असं समजतं आहे. तर हे असंच इकडं तिकडं जे येणारे उद्योग बाहेर जाऊन उपयोग नाहीत, इथ इथले इथंच यायला पाहिजे आणि त्यासाठी शासनाने पुढाकार घेऊन ते इथं थांबवले पाहिजे, नाही तर सगळेच असं ते काय आहेत ते उद्योग स दुसरीकडे निघून जातील.
एक खूप मोठा वैचारिक वा वारसा शाहू महाराजांनी या जिल्ह्यातनं दिला. गेल्या काही काळामध्ये आपण पाहिलं की ही जी सामाजिक वीण असते, इंटिग्रिटी आहे, वेगवेगळ्या धर्मांमधला एकोपा आहे, त्याला कुठेतरी तडे गेले आणि कोल्हापूर अत्यंत वेगळ्या मुद्द्यावरून चर्चेत आलं. याचं तुम्हाला कुठेतरी मनात वाईट वाटत असेल की काय चाललंय हे समाजामध्ये?
आलं होतं. शा शाहू महाराजांनी के नेहमीच समतेचे विचार, सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचे विचार हे आपल्याला शिकवलेच आहेत आणि त्याच्या तो ते आपला बेस आहे.
हां,
तसंच छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा त्यांचा आयुष्यभर जो अन्यायाविरोधात लढा दिला तो सुद्धा महत्त्वाचा आहे आणि त्यासाठी ते मिळवण्यासाठी त्यांना संघर्ष क करावा लागला, म्हणून आपल्याला सुद्धा संघर्ष करण्याची आपली सगळ्यांची तयारी आहे. तर अशा तऱ्हेने आपला जो आता महाराष्ट्राची पोझिशनवर परत आलो आपण, तर निश्चितच हा आपला प्रदेश नंबर एक परत झाला पाहिजे.
हं.
आणखीन आणि आपल्याला कुठल्या दुसऱ्या राज्याची पॅटर्न घ्यायची आवश्यकता नाही, उलट आपला महाराष्ट्र पॅटर्न सगळीकडे चालला पाहिजे, अशी पोझिशन यायला पाहिजे.
बरोबर.
दुर्दैवाने ती पो पोझिशन आज राहिली नाही.
तुम्ही लढताय तर स्वाभाविकपणे इथे नरेंद्र मोदींची, अमित शहाची, आता नितीन गडकरी आल्याचं कळलं, असे मोठे मोठे दिग्गज नेते त्यांच्या उमेदवारासाठी, संजय मंडलिक यांच्या उमेदवारासाठी प्रचाराला येत आहेत.
रथी रथी महारथी आता आलेलेच आहेत आणि त्यावरूनच आपल्याला लक्षात येऊ शक शकतं आहे की ही ही सीट त्यांनी एवढी गांभीर्याने का घेतली आहे.
अगदी. आता महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे दोन टप्पे पार पडलेले आहेत आणि त्यात महाविकास आघाडीला चांगल्या जागा मिळतील असं उमेदवारांना, नेत्यांना वाटतं, तर याकडे तुम्ही कसं बघता?
रिपोर्ट आहे.
तिसरा आणि
नाही, एक एकंदरीत आता महाराष्ट्राला परिवर्तन पाहिजेलच आहे, चेंज पाहिजे आहे, तर निश्चितच आणि देशालासुद्धा पाहिजे आहे खरं म्हणजे. तर सगळ्या दृष्टिकोनातून आणि परिवर्तन हा निसर्गाचा नियमच आहे. जेव्हा गोष्टी चु चुकीच्या होत जातात तेव्हा नि निसर्ग तर बदलतच बदलतं आहे आपले स सगळ्यांच्या पोझिशन, पण माणस माणसाला सुद्धा ते चेंज पाहिजे असतं.
बरोबर. म्हणजे कोल्हापूरचा तांबडा पांढरा रस्सा बी भारी आणि राज इथलं राजकारण बी भारी, असे जे काही वाक्य आहे इथले ते अत्यंत सोशल मीडियावरती खूप प्रसिद्ध होतात, म्हणजे कुणाचा कणका पाडणार वगैरे वगैरे.
ते
सो कोल्हापूर हे महाराष्ट्राच्या दृष्टीनं, वैचारिक दृष्टीनं सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे.
नाही, वैचारिक दृष्टीने महत्त्वाचं आहेच, कारण छत्रपती शिवाजी महाराजांपासून फक्त त्यांचा लढाईचा भाग नाही आहे, त्यांच्या विचाराचा भागसुद्धा महत्त्वाचा आहे. आणि तसंच फुले शाहू आंबेडकरांचा विचाराचा जो आपल्याला वारसा आहे तो सुद्धा महत्त्वाचा आहे. त्यात जो चेंज झाला नाईन्टीन सेंचुरी ट्वेंटी सेंचुरीमध्ये, आणि खरं म्हणजे शेवटी बाबासाहेबांनी आपल्याला संविधान दिलं. संविधानाच्या मा माध्यमातून संविधान टिकवलं पाहिजे सगळ्यांनी, त्यात लोकशाही टी म्हणजेच टिकली पाहिजे, एकाधिक एकाधिकारशाही आपल्याला नको आहे. या दृष्टिकोनातून आपली वाटचाल सगळ्यांची पाहिजेलच आहे.
खूप धन्यवाद, तुम्ही मॅक्स महाराष्ट्रासाठी वेळ दिला तुमच्या प्रचारातनं.
Thank you.
खूप खूप धन्यवाद.